मित्रांनो, आपण 15 ऑगस्ट दरवर्षी साजरा करतो. शाळेत लहानपणी झेंडावंदन, गाणी, नाच नाटक. मोठं झाल्यावर सोशल मीडियावर फोटो, स्टेटस, जय हिंद लिहिलं की झालं. पण कधी विचार केलाय, हा दिवस फक्त सुट्टीसाठी आहे का किंवा देशभक्तीचा फोटो टाकण्यासाठी? 15 ऑगस्ट 1947, आपल्या पूर्वजांनी बलिदान देऊन आपल्याला स्वातंत्र्य दिलं. तेव्हा लोक फक्त एकच गोष्ट विचार करत होते, देश मोकळा व्हायला हवा. आता 78 वर्षांनी आपण काय विचार करतो? माझं काम झालं की झालं, बाकी मला काही देणं घेणं नाही. दरवर्षी भारतात 2 लाखांहून जास्त लोक रस्ते अपघातात मरतात, कारण आपण ट्रॅफिक नियम पाळत नाही. जगात सगळ्यात जास्त प्लास्टिक कचरा टाकणाऱ्या देशांमध्ये भारत पुढे आहे. 14 कोटींपेक्षा जास्त लोक अजूनही दारिद्र्य रेषेखाली जगतात. शिक्षणाचा हक्क असतानाही लाखो मुलं शाळेबाहेर आणि अनेक शाळा अजूनही वीज, पाणी सुविधांशिवाय. दरवर्षी पावसाळ्यात पूर, पाण्यात बुडालेली शहरं, रस्त्यांचे खड्डे व्यवस्थेचा चेहरा उघड करतात. दररोज बलात्कार, महिला अत्याचार, गुन्हेगारी याच्या बातम्या आपल्यासमोर येतात, पण आपण शांत राहतो. केंद्रस्तरीय परीक्षा वेळेत होत नाहीत. तरुणांचा मौल्यवान वेळ वाया जातो. न्यूज चॅनल्स खरं दाखवायचं सोडून फक्त TRPसाठीच खेळ खेळतात. इतकं शिकून सुद्धा तरुण बेरोजगार बसले आहेत. शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करत आहेत आणि आजची पिढी प्रेमाच्या नादात दिशाहीन निर्णय घेऊन आपलं आयुष्य उद्ध्वस्त करत आहे. पण आपण अजूनही भ्रष्टाचार, जातीवाद आणि गैरसोयी यावर डोळेझाक करतो. बदल कुणी दुसरा आणणार नाही, बदल आपल्यालाच करायचा आहे. 15 ऑगस्ट फक्त झेंडावंदनाचा दिवस नसून तो आपल्याला आठवण करून देतो, तू देशासाठी काय करतोस? म्हणून या 15 ऑगस्टला फक्त जय हिंद म्हणू नको, एक चांगला बदल कर जो तुझ्यामुळे देशाला अभिमान वाटेल. कारण खरी देशभक्ती पोस्टमध्ये नाही, तर आपल्या कृतीत आहे. जय हिंद.